प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. महाराष्ट्र शासनाचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं दिला जाणारा बसस्थानक स्वच्छता पुरस्कार नाशिक अ विभागातून संगमनेर आगाराला दुसरा क्रमांकाचा 5 लाखांचा पुरस्कार जाहीर झालाय. तर लोणी बस आगाराला बस श्रेणीचा 2.5 लाखांचा पुरस्कार जाहीर झालाय. 15 ऑगस्ट रोजी या पुरस्काराचं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये वितरण होणार आहे, अशी माहिती संगमनेर आगाराचे व्यवस्थापक प्रशांत गुंड यांनी दिली आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियान राबविले. या अभियानामध्ये 250 बसस्थानकांनी सहभाग घेतला. या 250 बसस्थानकामध्ये आपल्या संगमनेर बसस्थानक आगाराने 79 गुण मिळवत अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक तसेच नाशिक प्रादेशिक विभागामध्ये द्वितीय क्रमांक मिळवून 5 लाखाचे बक्षीस पटकावले आहे. तसेच संगमनेर आगाराच्याच अखत्यारीत असलेले दुसरे ब वर्गातील बसस्थानक लोणी बसस्थानक हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये 75 गुण मिळवून प्रथम क्रमांकावर आले. तसेच नाशिक प्रादेशिक विभागामध्ये द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. या कालावधीमध्ये संगमनेर आगाराने दोन्ही बसस्थानकावर प्रवाशांकरिता स्वच्छता मोहीम राबवली आणि ही मोहीम अशीही अविरत चालूच आहे. आणि त्या मोहिमेमध्ये प्रवाशांकरिता आरोग्य शिबिरं, पथनाट्य, जनजागृतीकरिता असे विविध उपक्रम, नेत्ररोग तपासणी चालक वाहकांसाठी तसेच प्रवाशांकरिता रक्तदान शिबिरं हे वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले.
महाराष्ट्र सरकारने संपूर्ण राज्यभर चालवलेले स्वच्छता अभियान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार आमच्या आगाराला, संगमनेर आगाराला नाशिक विभागात दुसरा नंबर आला आणि पारितोषिक मिळाले. तसेच नगर विभागात पहिला, संगमनेर आगाराला पहिला क्रमांक मिळाला. त्यासाठी आमचे आगार व्यवस्थापक माननीय श्री गुंडसाहेब आणि स्थानक प्रमुख मेढेसाहेब व खंडीजोड साहेब यांनी भरपूर परिश्रम घेतले. तसेच आमच्या सगळे क्लर्क वगैरे, सर्व क्लार्क, सर्व स्टाफ त्या सप्ताहामध्ये पूर्ण स्वच्छता कशी राहील स्टँडवर याची जबाबदारी घेत होते. त्यासाठी भरपूर सगळं आमच्या स्टाफनी कष्ट घेतले.
संगमनेर आगाराच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले गेलेत. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, जनजागृतीसाठी पथनाट्य तसेच स्वच्छता अभियान यासारखे उपक्रम राबवले गेलेत. आणि या सर्व उपक्रमांसाठी आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.